नमस्कार, मी निकिता, AtoZ मराठीमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. बिग बॉस मराठीचं सध्या दुसरं एविक्शन पार पडलं आणि या एविक्शन मधून सोनाली अ, घराच्या बाहेर आली आहे. खूप खूप स्वागत आहे सोनाली, कशी आहेस?
I am good. कसे आपण?
मी सुद्धा मस्त. काय सांगशील, बिग बॉस मराठीच्या घरात सर्वात मोठा प्रश्न होता स्वच्छतेचा आणि हाच अ, मुद्दा तू सारखा सारखा सर्वांना सांगत होती की सर्वत्र स्वच्छता ठेवा, मला स्वच्छतेची फार सवय आहे आणि ती माझी एक शिस्त आहे, तीच मला ती फॉलो करायची.
हो.
सो याच्याबद्दल एकंदरीत काय सांगशील?
I think मला हेच सांगायचं आहे की अ, मला ओ सी डी आहे आणि मी बिग बॉस जेव्हा घरात येत होती, मला खास हा प्रश्न विचारलेला की तुला ओ सी डी आहे का? आणि मी सांगितलेलं हो. आणि तसंच झालं. जे ज्याची मला भीती होती तेच झालं. हायजीनचा खूप मोठा प्रश्न तिथे झाला, कारण ज्या बॅकग्राऊंडमधनं सर्व आलेले त्यांना खूप साऱ्या गोष्टी माहीत नव्हत्या की कसं राहायचं आणि अ, कसं you know washroom ठेवायचा, कसा बाथरूम ठेवायचा आणि टावल्स आणि बेडशीट, म्हणजे आपली काळजी घ्यायची हे खूप जणांना माहीत पण नव्हतं. मी जेव्हा तिथे पोचली मला कळलं की एक दोन जणांना फ्लशचा बटन कुठे आहे हे पण माहीत नव्हतं. <laughs> तर अ, हां, तर खूप साऱ्या गोष्टी अ, म्हणजे मला पण धक्का बसलेला जेव्हा मी आतमध्ये गेलेली आणि मी अशी होती की मी कशी राहणार. आणि मी जेव्हाही बोलायची कॅप्टन, ते माझा मजाक उडवला जायचा की कॅप्टन हे चांगलं नाही आहे, हे नाही झालंय, हे कमी आहे, हे क- गोष्टी नाही आहे. तर सर्वांनी ते मजाक मजाकमध्ये मग शेवटी मला ॲक्च्युली थोडं माझ्या हेल्थवर आलंच, मला इन्फेक्शन तिथे झालं आणि हे हायजीनमुळेच झालं आहे, कारण डॉक्टरने मला सांगितलं की तुला स्कॅबीज झालं आहे. तर अ, जेव्हा तुम्ही एकमेकांचे टावल यूज करतात किंवा एकमेकांचे बेडशीट किंवा अनहायजेनिक राहतात किंवा नॅपकिन यूज करतात किंवा डर्टी वॉशरूम, त्याच्यामुळे होते. तर अ, हां, हे झालं तिथे.
पण जेव्हा पहिल्याच आठवड्यात भाऊच्या धक्क्यावर रितेश भाऊंनी सांगितलं की तुम्हाला शेणाचा टास्क करायचा नव्हता, मग तुम्ही का केला? मग तेव्हा तुम्ही हे व्हॅलिड रिझन तेव्हा त्यांना का नाही दिलं?
जेव्हा मी घरात एंट्री केली तेव्हा तिसऱ्या का चौथ्या दिवशी मला ते इन्फेक्शन सुरू झालेलं. पण मला वाटलं की हे दोन तीन दिवसात होऊन जाईल, you know याचा क्युअर येऊन जाईल. पण अ, जेव्हा मला कळलं की अ, हे थोडं स्प्रेड व्हायला लागलं, म्हणजे माझ्या बॉटमवरनं ते थाईजवर यायला लागलं आणि मग ते हळूहळू हां माझ्या हातावर यायला लागलं, माझ्या चेस्टवर यायला लागलं, माझ्या गळ्यावर यायला लागलं आणि पाठीवर. तर तेव्हा मला थोडं ते भीती वाटलेली आणि मी डॉक्टरांना सांगत होती की डॉक्टर हे प्लीज बघा हे काय इन्फेक्शन आहे. डॉक्टरांना पण कळत नव्हतं. डॉक्टर मला विचारत होते की हे तुला पहिला पण झालंय का? तर मी बोलली नाही, हे मला पहिल्यांदा झालंय आणि ज- मी या घरात आली आहे तेव्हापासून हे तिसऱ्या किंवा चौथ्या दिवसापासून सुरू झालंय. तर तेव्हा डॉक्टर बोलले की आम्ही तुम्हाला गोळी देतो आणि तुम्ही चांगलं खावात आणि चांगलं राहावा. तेव्हा मी डॉक्टरांना विचारलं, डॉक्टर तुम्ही बिग बॉस बघत आहे का? कारण इथे खाण्याचा मोठा प्रश्न आहे माझ्यासाठी, मला इथे जास्त जेवण भेटत नाही आहे आणि सर्व ह्याच्यासाठी you know एक तो स्ट्रगल आहे, तुम्हाला कमवावं लागत आहे.
टास्क करावे लागत आहे आणि तुम्हाला खाली झोपावं लागत आहे, वॉशरूम पण एकच वापर वापरलं जात आहे, तुम्हाला चेंज पण करायचं तर बाथरूममध्ये करायचं आहे, मिरर नाही आहे, काळे मिरर आहे, तुम्हाला कळत नाही आहे. तर अं, तर तेच ते हायजीन खूप कॉम्प्रोमाइज झालं आहे.
अ, जेव्हा सोनालीला सर्वात
आणि आणखीन एक गोष्ट, ऍक्च्युली घरात खूप एसी होता आणि गार्डन एरिया ओपन नव्हतं, तर व्हेंटिलेशन नव्हतं आणि अ, ऊन पण नव्हतं, सन पण नव्हता.
व्हेंटिलेशनचा
तर आम्ही जेव्हा कपडे धुवायचे आम्हाला तीन दिवस किंवा चार दिवस लागायचे ते कपडे सुखायला. तर ते एवढं, हा, तर ते ऍक्च्युली मग मला स्किन आणि रॅशेस आणि अलर्जी झालं शेवटी, इन्फेक्शन.
जेव्हा बिग बॉस मराठीतून पहिल्यांदा कॉल आला की सोनाली राऊत तुम्ही कंटेस्टंट म्हणून येणार, तेव्हा सोनालीच्या डोक्यात पहिला काय विचार आला? कारण मराठी तू ऑलरेडी हिंदी केलास, पण मराठी क्राऊड आणि वातावरण फार वेगळं असतं. सो स्वतःला काय प्रिपेअर केलं आणि काय पहिला तुझ्या मनात विचार आला?
ऍक्च्युली जे मी हिंदी बिग बॉस केलेलं ते खूप वेगळं होतं. खूप वेगळं म्हणजे मी काय सांगू, खूप वेगळंच होतं. आणि जे कंटेस्टंट्स पण होते ते खूप you know interesting होते, म्हणजे सगळे धुरंधर होते, सेलिब्रिटीज होते सगळे. आणि मला वाटलं की ते तसंच असणार, कारण मराठी बिग बॉस आहे, सेम टीम, हा सेम. आणि you know मी स्वतः पण महाराष्ट्रीयन आहे, तर मला मराठीमध्ये काहीतरी करायचं होतं. आणि अ, अ, माझे आई वडील पण खूप खुश झाले असते <clears throat> की मराठीमध्ये मी हे केलंय. तर ही चांगली संधी होती, एक्साइटमेंट होता, जोश होता, पण हेल्थ रिझनमुळे ते अ, एवढं अ, मी करून नाही शकली. पण अ, माझं मी ज्या लोकांना भेटली, कंटेस्टंट्स खूप चांगले होते, त्यांच्याकडनं खूप शिकायला पण मला भेटलं. अ, आणि अ, माझा जो प्रवास होता तो खूप चांगला होता. म्हणजे माझ्या मला काही कंप्लेंट्स नाही आहे. It just that एन्व्हायरमेंटली आणि सराउंडिंग ते सूट नाही झाली.
बिग बॉस मराठीचा पाचवा सीझन निक्की तांबोळीने फार गाजवला होता. आम्हाला असं वाटलेलं की सोनाली सुद्धा गाजवणार सहावा सीझन, पण सोनालीचं काय म्हणजे हेल्थ रिझन असतोय मेन की तुला कंटेस्टंट तू your expecting हाय की मला असे स्पर्धक हवे होते जे आपले को असतात, म्हणजे आपल्या म्हणजे आपल्या बरोबरचे स्पर्धक असतात ते आपण त्यांच्याकडनं जास्त एक्सपेक्टेशन ठेवतो, कुठेतरी ते एक्सपेक्टेशन तुझे फुलफिल झाले नाही, काय सांगशील?
मी ऍक्च्युली थोडा स्लो I think सुरुवातीला I think सगळेच हादरलेले मला बघून, तर ती प्रेझेन्स आणि पर्सनॅलिटी खूप स्ट्रॉंग होती. आणि I think सर्वात पहिला मुद्दा माझ्याचपासून सुरू झालेला, राईट? तन्वीने मला पॉइंट आउट केलेलं कामासाठी. तर अ, अ, सुरुवातीला I think interesting, म्हणजे मी पण खूप जोशमध्ये होती, पण ते हेल्थ रिझनमुळेच, कारण जेव्हा तुम्हाला स्किनवर येते बेसिकली हे थोडं कंटेजियस आहे, म्हणून मी थोडंसं डिस्टन्स मेंटेन करायला लागली. आणि अ, मी स्वतःच्याच कन्फ्युजनमध्ये होती की हे होत काय आहे. आणि प्लस कंटेस्टंट्स पण आहे, त्यांना सांगायचं कसं, <laughs> प्लस बिग बॉसला पण मी सांगत होती, तर मी माझ्या ह्याच्यात थोडीशी कन्फ्यूज झालेली आणि मी ट्राय करत होती की अ, करायला, पण अ, मी बेसिकली माझ्या ह्याच्यातच गुंतली गेलेली. आणि आणि हळूहळू मी I think game तो I think last week सुरू पण केलेला, तर ते एक एक कार्ड पण मला माहीत आहे मला ट्रीटमेंटची जरूरत होती आणि आ- मी खास डॉक्टरांना सांगितलेलं की तुम्ही प्लीज टीमला जाऊन सांगा.
दिव्या बरोबर केलेला सोशल शेवटी. दिव्या आणि सोनालीचं नातं थोडं वेगळं होतं घरात, काय सांगाल?
I think Divya खूप क्यूट आहे, खूप छान मुलगी आहे आणि ती अ, खूप बोलते, अशी बोलकी पोपट आहे, कंटिन्युअसली बोलत राहते आणि ती खूप छान मराठी पण बोलते.
अच्छा. हम्म.
तर मला तिचं मराठी आणि ती खूप नॉलेजेबल आहे, तिने खूप बुक्स वाचलाय आणि ते आपले you know Ambedkar आहे किंवा आपल्या हिस्ट्री आहे किंवा छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल किंवा you know आपली जी आपलं जे घडलं अ, महाराष्ट्रात त्याच्याबद्दल तिला खूप नॉलेज आहे.
हम्म. हिस्ट्री फार नॉलेज.
हा, ती खूप नॉलेजेबल आहे, तिला खूप गोष्टी माहीत पण आहे. आणि मी रात्रीची तिचं ऐकायची पण जेव्हा ती हे अ, गोष्टी सांगायची, कारण मला स्वतः हिस्ट्रीमध्ये खूप इंटरेस्ट आहे आणि ऑफकोर्स मी अ, मराठा आहे, तर छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल काय असेल तर मला नक्की ऐकायचं आहे. तर ती मला सांगायची आणि मी खूप इम्प्रेस होते की ती फक्त पंचवीस वर्षाची आहे आणि तिला एवढं माहीत आहे. आणि अ, ती थोडी बोलकी होती, तर मला आवडायची आणि ती एक एक शब्द वापरायची, अ, ती रिॲक्ट पण करायची आणि ती मनाने खूप चांगली आहे.
हा. तिचा अभ्यास खूप होता एकंदरीत.
ती म- म्हणजे तिला काय सांगितलं ना तर ती करायची. म्हणजे तिला मी सांगितलं की मला एक चपाती दे, ती नक्की द्यायची. किंवा आणि ती अशी असायची की सोनाली भांडणार नाही, सोनाली रिॲक्ट करणार नाही, त्यापेक्षा मीच करून देते. तर ती हर ह्याच्यात ती पुढे यायची, तिला काय सांगायचं ती सर्व काम पण करायची आणि तिला तेवढा त्रास पण व्हायचा. तिला थोडे तिला तिला हेल्थ इश्यूज आहे तिला, अं, कारण आम्ही ते नोटीस केलेलं.
हम्म, हम्म.
तर अं, पण ती खूप चांगली मुलगी आहे.
सध्या तीन आठवडे झाले सगळ्यांचा गेम एक एक करून खुलतोय. तुझ्या दृष्टीने कोण असे जे मेंबर्स आहेत ज्यांच्यात कपॅसिटी आहे पण ते त्यांचं हंड्रेड पर्सेंट देत नाहीये किंवा ते अजून चांगलं करू शकतात?
ऍक्च्युली खूप लवकर आहे. जो I think प्रेक्षक खूप जास्त जास्तच एक्सपेक्ट करत आहे की हा म्हणजे पहिल्या महिन्यात के काहीतरी अ, होणार आहे.
फर्स्ट.
होते, पण ते हिंदीमध्ये होते. मराठी ऑडियन्स थोडी वेगळी आहे. मराठी इमोशन्स म्हणजे इमोशन्सवर चालते. तुम्ही अ, च- माराला धा you know तुम्ही मारणार, तोडणार, पडणार हे थोडंसं वेगळं आहे. हिंदीमध्ये सुरुवातीलाच होते, तोड डालेंगे, फोड डालेंगे, टास्कमध्ये कोण फेकून देते, कोण चढते, कोण अ, काही लोक तर कन्फेशन रूम मध्येच असतात आणि बिग बॉस सगळ्यांना समजावत, हा आम्ही ऐकलो, आम्ही ऐकलो, सगळे कन्फेशन रूम मध्येच असतात. पण हिंदी मराठीमध्ये वेगळं आहे. मला खूप जणांनी सांगितलं इमोशन, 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 तर म्हणून सगळे स्लो घेत आहे, सगळे एकमेकांना. आणि माहिती आहे, खूप समजूतदार लोक पण आहे आतमध्ये, म्हणजे त्यांना उगीचच्या उगीच भांडायचं नाही, उगीचच्या उगीच ड्रामा नाही क्रिएट करायचा आहे. पण जर ते पाहिजे तर मग ते सांगा.
सोनालीचा आवाज आम्हाला जास्त कुठे दिसत होता, चिल आणि शांत सोनाली दिसत होती वारंवार, त्याच्याबद्दल काय सांगशील?
मी सुरुवातीला ट्राय केला ओरडण्याचा आणि दोन दिवस दोन दिवसात माझा आवाज बसला. <laughs> माझा आवाज बसलेला आणि मी अशी होती, बापरे, मी मा- खूप आउट आउट ऑफ कॅरेक्टर आहे, मी ओरडणार नाही.
नाही करू शकत. हा,
आणि सॉरी, माझा क्लास पण नाहीये, मी कधी ओरडणार नाही.
शांततेत गोष्टी हँडल करायच्या.
हा, शांतताने पण हँडल होऊ शकतात. आणि मी शांतताने हिंदी बिग बॉस पण केलंय. असं नाही आहे की तुम्ही करू नाही शकत, तुम्हाला ओरडलं पाहिजे. पण आता समोरचा जेवढा ओरडणार आहे तर मी काय करू? आणि मी समोरच्याला सांगायची पण, जर तू ओरडणार आहे तर मी नाही बोलणार, मी तुझ्या व्हॉल्यूमवर नाही येणार. पण अं, हा, पण मी नॅचरली चिल्लच आहे आणि
शांत आहे.
ट्रिगर करण्यात आणि पोक करण्यात खूप इझी आहे. तिथे माहिती, ट्रिगर करणं खूप इझी आहे.
लगेच तापतात का लोक?
हा, फक्त असं जायचं, पेट्रोल टाकायचं, श, मग जाऊन तिथे पेट्रोल टाकायचं, श, आणि सगळे पेटतात. Ton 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 ton, खूप इझी आहे.
घराबाहेर एक किस्सा फार गाजत होता, सोनालीने लपून छपून चॉकलेट खाल्लेलं, याच्याबद्दल काय सांगशील?
त्या घरात काहीच मिळत नाही खायला. मिरचीची मला एलर्जी आहे, मला गोडची पण एलर्जी आहे, पण त्यावेळेस मला एवढी भूक लागलेली, मी ब्रेकफास्टसाठी थांबलेली आणि आम्हाला अलाउड नव्हतं किचनमध्ये जाण्यासाठी आणि मी गेलेली पण, पण मला टोकलेलं आणि बिग बॉसने पण टोकलेलं, कंटेस्टंट्सनी पण. तर मग मला एवढी भूक लागलेली, ब्रेकफास्ट भेटला नव्हता. I think दुपारचे चार पाच वाजलेले आणि सगळ्यांना लक्झरी टास्क भेटलेला, तर सगळ्यांनी एवढं खाऊन घेतलेलं, एवढं खाऊन घेतलेलं आणि त्यांना एवढं भेटलेलं की शेवटी मी बॉक्समधनं चॉकलेट काढले आणि मी चॉकलेट मी खूप काय काय काढलं. मी सॉफ्ट ड्रिंक काढलेलं, कॉफी काढलेली, लेसचे लेसचं पॅकेट होतं, हा चिप्स होतं, मी खूप सा काढलेलं.
चिप्स पॅकेट आहे.
आणि माझ्याबरोबर अनुश्री होती, पार्टनर इन क्राईम. आणि मी तिला सांगितलेलं, माझं नाव सांगू नको, कारण त्यांना अजिबात माझ्यावर डाऊट नसणार, तुझ्यावर हंड्रेड पर्सेंट डाऊट, तर ते तू तुझ्याचपर्यंत ठेव. तर हे गेम होता. हा, मी चॉकलेट खाल्लं.
चालेल. जाता जाता काय सांगशील सोनाली, एक काय तू शिकवण घेऊन गेलीस बिग बॉसच्या घरातून?
अं, मी शिकवण अं, हेच सांगू शकते की अं, मला मराठी बिग बॉस करायला ॲक्च्युली मजा आली. खूप जणांना भेटण्याची संधी भेटली आणि लोक खूप चांगली आहे, खूप टॅलेंटेड आहे, एकदम हंबल आहे, सरळ आहे, सुशिक्षित आहे आणि अं, माझा तर बॉन्ड सर्वांबरोबर खूप चांगला आहे. तर मी सर्वांना घराबाहेर भेटणार आणि सर्व चांगले खाणार.